हॅलो फ्रेंड्स, Sangita Creations मध्ये आज आपण पाहणार आहोत ब्लाऊजला परफेक्ट गोट घालण्याची अगदी सोपी पद्धत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आता मी इथे ब्लाऊजचं पूर्ण स्टिचिंग करून घेतलेलं आहे, म्हणजेच स्लीव जोडायच्या राहिल्यात, बाकीचं स्टिचिंग झालेलं आहे. तर आता आपण ब्लाऊजला गोट घालण्यासाठी गोट पट्टी किती काढायची ते पाहूयात. तर आता इथे माझ्याकडे ब्लाऊजचं उरलेलं कापड आहे, यामध्ये मी तिरक्या पट्ट्याही काढू शकते, पण मी नेहमी सरळ पट्टीचाच गोट वापरते आणि तुम्हीही सरळ पट्टीचाच गोट काढून कशा पद्धतीने अगदी योग्य फिनिशिंगसह आणि गोट उलटा पडणार नाही याची खात्री घेऊन कशा पद्धतीने गोट घालायचा हे मी तुम्हाला दाखवते. तर मी आधी इथं सरळ कटिंग करून घेते, कापड जरा वाकडं तिकडं आहे म्हणून. आता 1.25 इंच रुंदीची आपण इथे पट्टी काढणार आहोत. तुम्ही तिरक्या पट्टीमध्येही 1.25 इंच रुंदीची काढू शकता. आता इथे साडी थोडी मार्बल टाईप असल्यामुळे कापड थोडंसं फिसकतंय. कॉटन वगैरे असेल तर तुम्ही तिरक्या पट्ट्या अवश्य काढा, पण जर असं मार्बल किंवा सिल्क वगैरे साड्या असतील तर अशा साड्यांना तिरक्या पट्ट्या काढण्याची खरंच गरज नाही आहे. आपण सरळ पट्टी काढूनसुद्धा या प्रकारच्या ब्लाऊजची गोट चांगल्या पद्धतीने घालू शकतो. आता इथे तुम्ही पाहिलं असेल मी 1.25 इंच रुंदीवरती मार्किंग केलेलं आहे. अशाच पद्धतीने 1.25 इंच रुंदीवरती पूर्ण मार्किंग करून घ्या आणि मग कटिंग करून घ्या, तुम्ही जर नवीन असाल तर. पण जुन्या मैत्रिणींना एक अंदाज येतो की 1.25 इंच रुंदीची पट्टी किती असेल किंवा किती मार्जिन घ्यावं लागेल. अशा पद्धतीने आता मी प्रत्येक ठिकाणी मार्किंग करत बसणार नाही, पण तुम्हाला कळलं की किती 1.25 इंच रुंद म्हणजे किती घ्यायचं. आता 1.25 इंच रुंदीची मी ही एक पट्टी काढून घेतलेली आहे. इथे थोडासा कट आलेला आहे म्हणून मी हा भाग कट करून घेते. आता ही पट्टी पुरेशी होणार नाही कारण ब्लाऊजचा गळा डीप आहे, तर मी अजून एक 1.25 इंच रुंदीचीच पट्टी काढून घेते. तुम्ही जर नवीन मैत्रिणी असाल तर तुम्ही स्केलने अगोदर 1.25 इंच रुंदीवरती 2-3 ठिकाणी असं एक फर्स्टला, एक सेंटरला आणि एक लास्टला मार्किंग करून तुम्ही स्केलने आखून घ्या आणि मग पट्टी कापून घ्या. आणि जर तुम्ही जुने असाल तर तुम्हाला इझिली पट्टी कट करता येते, पण हे खास नवीन मैत्रिणींसाठी आहे. आता माझ्याकडून मध्ये मध्ये थोडीशी जास्त झालेली पट्टी तीही मी एकदम सरळ कट केली. आता या दोन्ही पट्ट्या मला पुरेशा होणार आहेत ब्लाऊजला गोट घालण्यासाठी. आपल्याला अंदाज येतो की आपल्याला किती पट्टी गरजेची आहे, आणि जर नाही आला तर तुम्ही मेजरमेंट टेपच्या साहाय्याने एकदा पूर्ण गळा किती आहे तो मोजून घ्या आणि त्यानुसार तुम्ही पट्टी काढू शकता. आता या दोन्ही पट्ट्या मी एकावर एक ठेवून जोडून घेतलेल्या आहे. आता हा जोडलेला जो भाग आहे तो वरती येतो आणि इथं मात्र गोट जाड येतो, तर हा येऊ नये म्हणून ही जो वरती निघलेला भाग आहे त्यावरतीही मी एक शिलाई मारून घेतली आहे.
अशा पद्धतीने आपली पूर्ण पट्टी तयार झाली आहे. तर चला आता आपण ब्लाऊजला कशी जोडायची ते पाहूया. आता हा जो जॉईंटचा भाग आहे तो आतमध्ये येईल अशा पद्धतीने पट्टी ब्लाऊजला जोडायची आहे. म्हणजे जोडतानाच अगोदर काळजीपूर्वक पाहायचं आहे पट्टीचं तो जॉईंटचा जो भाग आहे तो बरोबर मधोमध आला पाहिजे. तर आता ही जी पट्टी आहे ही सेंटरला मी दुमडून घेणार आहे आणि सेंटरला बरोबर मधोमध पलटून मग ही जोडणार आहे. तर बऱ्याच मैत्रिणी काय करतात, अगोदर एका साईडनं टीप मारून घेतात, म्हणजे एक साईड दुमडून घेतात आणि मगही जोडतात. म्हणजे कसं, तर अशा पद्धतीने हे बघा, एक साईड अशी दुमडून घ्यायची आणि मग जी दुमडलेली साईड आहे ती वरच्या बाजूने आणि जी ओपन बाजू आहे ती अशा पद्धतीने ठेवून तुम्ही जोडू शकता. ही पद्धत योग्य आहे. पण मी नेहमी अशा पद्धतीने पुढच्या बाजूने थोडीशी पट्टी दुमडून घेते अर्धा इंच आणि मग बरोबर सेंटरला पट्टी दुमडते आणि मग अशा पद्धतीने पूर्ण ब्लाऊजला गोट घालते. आता तुम्ही इथे पाहू शकता मी दोन्ही म्हणजे एक जी पट्टी आहे ती बरोबर सेंटरला, म्हणजे पट्टीचे दोन्ही टोकं आणि ब्लाऊजची कड म्हणजे गळ्याची कड ही शिलाईमध्ये आली पाहिजे ह्याची काळजी घ्यायची आहे. हे अशा पद्धतीने बरोबर सेंटरला दुमडून ही पट्टी पूर्ण गळ्याला योग्य मार्जिनसह जोडायची आहे. आता इथं हे एक काळजी घ्यायची आहे की तुम्ही ही पट्टी ज्या वेळेस जोडता त्यावेळेस मात्र शिलाई मार्जिन एकसारखी आली पाहिजे. तुम्ही जर कमी जास्त शिलाई मार्जिन केली तर मात्र पट्टी व्यवस्थित जोडली जाणार नाही आणि गोट घालताना गोटसुद्धा कुठे जाड तर कुठे पातळ असा होणार. त्यामुळे इथं ही पट्टी जोडताना एवढी काळजी घ्यायची आहे की मार्जिन मात्र एकसारखी आली पाहिजे जोडताना आणि पट्टीचे दोन्ही टोकं आणि ब्लाऊजचं टोकंही शिलाईमध्ये आलं पाहिजे. तर अशा पद्धतीने मी ही पट्टी पूर्ण ब्लाऊजला जोडून घेतलेली आहे. आता ही पट्टी ब्लाऊजला जोडून झाल्यानंतर आपण दुसऱ्या बाजूला आलं की थोडंसं अर्धा इंचाचं मार्जिन सोडायचं आणि जी एक्स्ट्राची पट्टी आहे ती कट करून घ्यायची. हे मार्जिन आतमध्ये फोल्ड करायचे आणि यावरती एक टीप मारून घ्यायची. आता हे जे काही धागे वगैरे निघलात किंवा एक्स्ट्राचा थोडासा जर भाग असेल तर तो तुम्ही कट करून घेऊ शकता. हे धागे वगैरे असे कट केले की ब्लाऊजचा जो गोट आहे त्याचंही फिनिशिंग छान दिसतं. आता इथे गोट घालताना काळजीपूर्वक 3 बोटांचा वापर करायचा आहे आपल्याला. हा जो पट्टीचा भाग आहे तो असा वरती घ्यायचा आहे आणि ही जी पट्टी आहे ती त्याला अशी लपेटून घ्यायची आहे. सेम त्याच पद्धतीने आता आपण अंगठ्याच्या मदतीने आतली जी पट्टीचा जो उंच भाग होतो तो आतमध्ये वरती लोटायचा आहे आणि ही जी पट्टी आहे ती त्याला पलटून घ्यायची. म्हणजे हा जो भाग आहे तो अंगठ्याने वरती घ्यायचा आहे आणि ही पट्टी त्याला गुंडाळून घ्यायची आहे आणि मग त्यावरती शिलाई मारायची आहे. आता शिलाई मारताना पण बरोबर पट्टीच्या आणि ब्लाऊजच्या खाचेत इथेच शिलाई आली पाहिजे. जर पट्टीवरती किंवा पट्टीच्या दुसऱ्या बाजूला म्हणजे ब्लाऊजवरती जर शिलाई आली तर सुद्धा गोट चांगला दिसत नाही. बरोबर जी ब्लाऊजची आणि पट्टी, Blouse आणि पट्टी आपण जोडतो आणि त्या जोडल्यानंतर मध्ये जी खाच पडते बरोबर त्या खाचेवरतीच ही शिलाई आली पाहिजे. याची गोट घालताना काळजी अवश्य घ्या. आणि अशा पद्धतीने थोडा थोडा करून व्यवस्थित पूर्ण ब्लाऊजला योग्य फिनिशिंगसह गोट घालून घ्या. आता तुम्ही इथे पाहिलेलं आहे, मी थोडा थोडा करून अंगठ्याच्या मदतीने आणि बोटांच्या साहाय्याने हा पूर्ण गोट ब्लाऊजला इथे घालून घेतलेला आहे.
तर अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता किती सुंदर आणि नाजूक असा गोट ब्लाऊजला घालून झालेला आहे.
अशा पद्धतीने एकदा गोट घालून अवश्य पहा आणि हा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.